चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, न चला की कारभारी घरी काय करता बसून. चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी घरी काय करता बसून. तुळजापुराला जाऊया न हळद कुंकू घेऊया, हळद कुंकू घेऊया न अंबाबाईला वाहूया, देवीला शरण जाऊया. चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी घरी काय करता बसून. चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी घरी काय करता बसून. तुळजापुराला जाऊया न चोळी पाताळ घेऊया, तुळजापुराला जाऊया लिंब नारळ घेऊया, लिंब नारळ घेऊया न अंबाबाईला वाहूया, देवीला शरण जाऊया. अरे चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी घरी काय करता बसून. चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी घरी काय करता बसून. तुळजापुराला जाऊया न चोळी पाताळ घेऊया, चोळी पाताळ घेऊया, अंबाबाईला वाहूया. अरे चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारीन इथं काय करता बसून. चांदीच्या ताटाला घुंगर लायते ठासून, चला की कारभारी इथं काय करता बसून. तुळजापुराला जाऊया न लिंब नारळ घेऊया, लिंब नारळ घेऊया, अंबाबाईला वाहूया. आर चांदीच्या ताटाला घुंगर लावले तर ठासून, घरी का चला की कारभारी घरी काय करता बसून.